ज्येष्ठ अभिनेते Achyut Potdar यांनी अठरा ऑगस्ट रोजी ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. Achyut Potdar थ्री इडियट्समधील प्राध्यापकाच्या भूमिकेसाठी ओळखले जातात. आरोग्याशी संबंधित समस्यांमुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्या मृत्यूचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही. Achyut Potdar यांच्या निधनाने मराठी चित्रपटसृष्टीसह टीव्ही आणि बॉलिवूडमध्येही शोककळा पसरली आहे. चित्रपट, मालिका, जाहिरात, नाटक अशा माध्यमातून Achyut Potdar यांनी प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. फक्त मराठीच नव्हे तर हिंदी चित्रपटांमध्ये त्यांनी अनेक उत्तम भूमिका साकारल्यात. Achyut Potdar यांनी झी मराठीवरील माझा होशील ना या मालिकेत आजोबांची भूमिका साकारली होती. मालिकेच्या शेवटी प्रकृती बिघडल्यामुळे ते घरातूनच शूटिंग करत होते. Achyut Potdar यांनी थ्री इडियट्स, दहेक, आक्रोश, अर्धसत्य, फर्ज अशा अनेक चित्रपटांमध्ये विविध भूमिका साकारल्या आहेत. Achyut Potdar यांना राजश्री मराठीकडून Bhavpurna Shraddhanjali.